मारहाण झाली, या म्या मारलं, तुमच्या चार कोण मारले, याले जबाबदार वितरण कंपनी राहील ना.
नाही, नाही, नाही.
कारण मस्तकात गेल्या विषय जबाबदार नाही.
कसं आहे? हे पहा.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात मागील गेल्या कित्येक दिवसांपासून विविध भागांमध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. त्यामुळे सामान्य जनतेला याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात उपविभागीय कार्यकारी अभियंता यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा अधिकारी हे सामान्य नागरिकांना केराची टोपली दाखवतात. दुसरीकडे दर्यापूर तालुक्यात अंतर्गत येणाऱ्या खल्लार उपकेंद्रात वीज पुरवठा मोठ्या प्रमाणात खंडित होतोय. त्यामुळे लहान मुलांना व वयोवृद्ध नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. खल्लार उपकेंद्रामधील वीज मागणी ही फिटरच्या क्षमतेच्या वर होते, त्यामुळे नेहमीच विजेचा लपंडाव चालू असतो. उपकेंद्रावरील कर्मचारी हे त्यांच्या कार्यक्षेत्रात हजर सुद्धा राहत नाही व वीज दुरुस्तीच्या कामात 6-7 तास वेळ लावला जातो. कर्मचाऱ्यांशी सामान्य ग्राहकांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्यास उद्धट प्रकारे ग्राहकांना उत्तर दिलं जात आहे. त्यामुळे अशा कामचोर कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी व खल्लार क्षेत्रातील वीज पुरवठा सुरळीत करावा, यासाठी युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीनं उपविभागीय कार्यकारी अभियंता यांच्या दालनात धावा घेत उपविभागीय कार्यकारी अधिकारी यांना चांगलंच धारेवर धरण्यात आलं. यानंतर ग्राहकांना कुठलीही अडचण निर्माण झाल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सुद्धा युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीनं निवेदनातून देण्यात आला. यावेळी तालुका अध्यक्ष अमोल कोरडे, तालुका संघटक अंकुश रहाटे, निलेश पारशिवकर, आदिल शाह हे उपस्थित होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.